नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण बघत आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची भाग वाक्ये, पंचवीस सरावाची वाक्ये. आज बघणार आहोत भाग अठ्ठावीसावा. पहिलं वाक्य बघूया. फक्त एक दिवस बाकी आहे, आम्हाला ते आवडले किंवा नाही. फक्त एक दिवस बाकी आहे, आम्हाला ते आवडले किंवा नाही, म्हणजे एक दिवस बाकी आहे पण ते आम्हाला आवडले की नाही हे नाही, असं वाक्य आहे. ते वाक्य येणार There is only one day left whether we like it or not. There is only one day left whether we like it or not, म्हणजे सांगू शकत नाही आवडले की नाही, कळत नाही. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. कृपया कृपया रुग्णवाहिका पाठवा. कृपया रुग्णवाहिका पाठवा. वाक्य येणार Please send an ambulance. Please send an ambulance. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तुम्हाला रुग्णवाहिकेची गरज आवश् गरज किंवा आवश्यकता आहे का? तुम्हाला रुग्णवाहिकेची गरज किंवा आवश्यकता आहे का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार Do you need an ambulance? आणि questions mark. Do you need an ambulance म्हणजे तुम्हाला गरज आहे का, हो किंवा नाही असल्यामुळे डूने सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, जलद ट्रेन लोकलपेक्षा एक तास वेगवान आहे. जलद ट्रेन लोकलपेक्षा एक तास वेगवान आहे. वाक्य येणार The express train is an hours faster than the local. The express train is an hour faster than the local. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मला वैद्यकीय मदत हवी आहे. मला वैद्यकीय मदत हवी आहे. वाक्य येणार I need medical help. I need medical help. त्याच्यानंतर सहावं वाक्य, माझे वजन अचानक वाढू लागले आहे. माझे वजन अचानक वाढू लागले आहे. वाक्य येणार, I have suddenly started to gain weight. I have suddenly started to gain weight. Gain म्हणजे वाढणे आणि अचानकसाठी सडनली आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, जर तुम्ही घाई केली तर तुम्ही वेळेत पोहोचाल. जर तुम्ही घाई केली तर तुम्ही वेळेत पोहोचाल. वाक्य येणार, If you hurry up you will be in time. If you hurry up you will be in time. त्याच्यानंतर आठवं वाक्य, घाई करा नाहीतर तुमची शेवटची ट्रेन चुकेल. घाई करा नाहीतर तुमची शेवटची ट्रेन चुकेल. वाक्य येणार, Hurry up or you will miss the last train. Hurry up or you will miss the last train. त्याच्यानंतर नववं वाक्य, जलद नाश्ता म्हणजे लवकर करणार लागतं, ते जलद नाश्ता म्हटलेला आहे. जलद नाश्ता करायला पुरेसा वेळ आहे. म्हणजे लवकर नाश्ता करायला आपल्याजवळ पुरेसा वेळ आहे. वाक्य येणार, There's enough time for a quick snack. There's enough time for a quick snack. त्याच्यानंतर दहावं वाक्य, घाई करून चुका करण्यापेक्षा वेळ काढणे चांगले. घाई करून चुका करण्यापेक्षा वेळ काढणे चांगले. वाक्य येणार, It is better to take your time than to hurry and make mistakes. It is better to take your time than to hurry and make mistakes. म्हणजे चांगलं आहे. बेटर म्हणजे चांगलं आहे, म्हणजे काढण्यापेक्षा, वेळ काढण्यापेक्षा. हरी म्हणजे काय? घाई. आणि याच्यात मिस्टेक आहे म्हणजे चुका. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, घाईमुळे वाया जाते. घाईमुळे वाया जाते म्हणजे घाई करता कामा नये. घाई केल्यामुळे काय जातं? स्पॉईल होतं, वाया जातं असं आहे. इथे स्पॉईल पण येतो, वाया जातो म्हणून, पण इथे शब्द बघा वेस्ट आलेला आहे. वेस्ट पण वाया होणे. वाक्य येणार, Haste makes waste. Haste makes waste. घाई म्हणजे हॅस्ट केलं, मेक्स वेस्ट. त्याच्यानंतर बारावं वाक्य, मी तुम्हाला शक्य ती सर्व मदत करेन. मी तुम्हाला शक्य ती सर्व मदत करेन. वाक्य येणार, I will help you all I can. I will help you all I can. म्हणजे करेन, भविष्यकाळ आहे म्हणून इथे विल वापरलेलं आहे. हेल्प म्हणजे मदत असं. नंतर तेरावं वाक्य, आपल्या सुट्टीचा आनंद घ्या. आपल्या सुट्टीचा आनंद घ्या. Enjoy your holiday. Enjoy your holiday. सुट्टीचा आनंद घ्या म्हणजे एन्जॉय your holiday.
हॉलिडे म्हणजे सुट्टी. त्याच्यानंतर चला कॉफीसाठी ब्रेक घेऊया. चला कॉफीसाठी ब्रेक घेऊया. घेऊया वगैरे असतं त्यावेळी let's use केलं जातं. त्याचप्रमाणे इथे केलेलं आहे बघा, Let's take a break for coffee. Let's take a break for coffee. त्याच्यानंतर पंधरा वाक्य, तुम्ही तुमची सुट्टी कशी घालवली? तुम्ही तुमची सुट्टी कशी घालवली? Questions mark. How did you spend your vacation? How did you spend your vacation? Did वापरलेला आहे. कश घालवली म्हणजे भूतकाळ आहे, त्याच्यासाठी डीड वापरलेला आहे साधा भूतकाळासाठी. आणि व्हेकेशन म्हणजे सुट्टी. हॉलिडे पण येतं सुट्टीसाठी, पण इथे बेस्ट सुटेबल आहे व्हेकेशन, म्हणून व्हेकेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, सुट्टी संपायला आली आहे. सुट्टी संपायला आली आहे. वाक्य आहे ना, The vacation is close to an end. The vacation is close to an end. To end म्हणजे संपायला आली आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, कोण अनुपस्थित आहे? कोण अनुपस्थित आहे? अनुपस्थित म्हणजे गैरहजर आहे. वाक्य आहे ना, Who is absent आणि questions mark. Who is absent questions mark. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, तुला आराम वाटतो का? तुला आराम वाटतो का आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य आहे ना, Do you feel like resting? Do you feel like resting आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, सर्व टेकडी बर्फाने झाकलेली होती. सर्व टेकडी बर्फाने झाकलेली होती. वाक्य आहे ना, The hill was all covered with snow. The hill was all covered with snow. Covered म्हणजे झाकलेलं आहे, हिल आहे म्हणजे टेकडी आणि स्नो म्हणजे बर्फ असं आहे. होती, होती म्हणजे भूतकाळ आहे म्हणून इथे वॉज वापरलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य, टेकडीवर उभे असलेले घर खूप जुने आहे. टेकडीवर उभे असलेले घर खूप जुने आहे. वाक्य आहे ना, The house which stand on the hill is very old. The house which stands on the hill is very old. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, सर्व पाहुणे गेले. सर्व पाहुणे गेले. वाक्य आहे ना, The guest are all gone. The guest are all gone म्हणजे गेले असं आहे. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, जेव्हा पाहुणा म्हणजे पाहुणाच म्हणजेच अतिथी, जेव्हा पाहुणा अतिथी खोलीत आला तेव्हा आम्ही त्याचे त्याचे किंवा तिचे कोण असेल तो स्वागत करण्यासाठी उभे राहिलो. जेव्हा पाहुणा किंवा अतिथी खोलीत आला तेव्हा आम्ही त्याचे किंवा तिचे स्वागत करण्यासाठी उभे राहिलो. वाक्य आहे ना, When the visitor entered the room we stood to greet him Or her. हिम तो असेल, त्याचे असेल तर हिम वापरायचं, तिचे असेल तर हर वापरायचं, असं आहे. When the visitors enter the room, we stood to greet greet him या हर. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मी धूम्रपान सोडले आणि मला नवीन असल्यासारखे वाटले वाटते. मी धूम्रपान सोडले आणि मला नवीन असल्यासारखे वाटते. वाक्य येणार, I gave up smoking and I feel like a new. I gave up smoking and I feel like a new. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, चला चर्चा चालू ठेवू. चला चर्चा चालू ठेवू. वाक्य येणार, Let's carry on discussion. Let's carry on discussion. Discussion म्हणजे चर्चा. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, वाद भांडणात संपला. वाद भांडणात संपला. वाक्य येणार, The argument ended in a fight. The argument ended in a fight. वाद म्हणजे आर्ग्युमेंट आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. किती? पंचवीस महत्त्वाची ही वाक्य दिलेली आहेत. खूप महत्त्वाची आहेत, तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. कळली नसतील तर पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे त्याचा सराव करा, पण व्यवस्थित करा, कारण कशाला ती आपल्याला पुढे खूप महत्त्वाची आहेत, खूप उपयोगी पडणार आहेत, कारण डेली कॉन्व्हर्सेशनमध्ये पण ही यूज केली जातात. त्यामुळे इग्नोर करू नका. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. तिथे पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. फेसबुक पेज आहे आमचं english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रॅक्टिस करत राहा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन नवीन प्रॅक्टिससाठी. तोपर्यंत धन्यवाद.